नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता चाललोय मी रत्नागिरीमध्ये आणि कामानिमित्त एक जरा काम आहे तर ते आटपायचं आहे म्हणून रत्नागिरीमध्ये चाललोय. तर म्हणून आजचा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आजचा प्रवास असणार आहे, इथून बाईकने जाणार आहे, तिथून बसचा प्रवास, आपल्या लालपरीचा प्रवास रत्नागिरीपर्यंत असणार आहे. तर मित्रसुद्धा आपला सोबत असेल सूरज. तर आत्ता जाऊया रत्नागिरीमध्ये. निघालोय मी आता, सकाळचे वाजलेत साडेनऊ वाजलेत आणि मी निघालोय कामानिमित्त. जाकादेवीत आता आलेलो आहे आणि वरती क्लासरूमची इथे गाडी लावून ठेवली, आता बसने जायचं आहे आपल्याला. तर जाऊया, बसचा प्रवास आपल्या लालपरीचा प्रवास आहे आज. गर्दी जबरदस्त आहे गाडीत, पॅक आहे गाडी आधीच. तर आत्ता आलोय जे के फायला इथे स्टँडला बसलो. आत्ताच बस आली आणि आत्ता मित्र येतोय आपल्याला न्यायला आपल्याला. तर मित्रासोबत जायचंय, फिरायचंय रत्नागिरीत, जरा काम आहे ते आटपायचंय. आणि इकडे बघा जे के फायला थांबलो. ऊन इथं कडाक्याचं, इतकं ऊन पडलंय ना कडाक्याचं, जबरदस्त ऊन पडलंय. पावसाळा वाटत नाही हा, असं वाटतं की उन्हाळा वाटतोय. पाऊस गायबच झाला एकदम. जर भाव आपला आलेला आहे गाडी घेऊन. भाई ratnagirikar नमस्कार, कसा आहेस?
नमस्कार. काय हाय गाईज, हॅलो, कशा आहात सगळे? मस्त आहे ना?
मस्त चाललंय तुमच्या आशीर्वादाने.
चला बसा मग.
चप्पल पण नवीन घेतलाय, ऐकत नाही.
घेतल्या कधीच घालत नव्हतं फक्त.
चला आता एक काम आमचं आटपलेलं आहे, आता दुसरं काम करायचंय. तर कामं करायला लागतात, काय करणार आता. असो कामाला आलेलं आहे ते, पण ते काय झालंय नाही. दुपारी यायला सांगितले, दुपार नंतर. तोपर्यंत दुसरं काम एक आटपून घ्यायचं आपल्याला जरा, तर ते घेऊया. इथूनच बाहेर जाऊया. हा चल, रत्नागिरी उंडकतोय नुसती, रत्नागिरी उंडकतोय. रत्नागिरीत गाडी असेल तरच फिरावं, नाही तर रिक्षा.
मुंबईची लोकल बघ इकडं,
हे बघा स्टँडला गर्दी बघा काय आहे ती,
लोकल सारखी गर्दी आहे.
कायम गर्दी असते स्टँडला, कायम. नवीन बांधलाय पण भारी बांधलाय, एक नंबर वाटतोय.
जरा जरा शायनी पाहिजे होतं.
काय भारी वाटतोय उलट.
वाटतंय भारी तरी पण
मग
जरा जरा
ट्राफिक काय आहे, सारखा थांबत थांबत जायला लागतंय. स्टँड बघा डायरेक्ट चालू होते ना. तर आता पेट्रोल टाकायला आलेलं आहे आम्ही, आणि गाडीच्या पोटात काय नाही, गाडी भुकेल आहे. गाडीच्या पोटात काय असेल तर आम्हाला ती फिरवू शकते. आता पेट्रोल वगैरे टाकायला आलेलं आहे इथे. गर्दी बघा काय आहे, एवढी गर्दी आहे इथे. वरचे पेट्रोल पंप पण फुल पॅक भरलेले आहेत. तर आपण आता आलोय, कुठे आलोय दाखवतो तुम्हाला, पुढे पुढे जाऊया. भारी वाटतं इथे, संध्याकाळ चालत ना तरी सुद्धा मन प्रसन्न होतं या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराज राज राजमाता जिजाऊ उद्यानमध्ये आलेलो आहे. पाऊस आलाय म्हणून थांबलेला आहे आम्ही. आणि पावसातून काय घेतलेलं बघा, लस्से घेतलेले आहेत खायला घरी जेवल्याच्या नंतर. भावाकडे जेवायला जायचं घरी. काय म्हणजे काय काय करताय ना आम्ही, म्हणजे काय सांगू तुम्हाला आता. पावसातून कोण लस्स्या खातो काय, आणि आम्ही खातो, आम्ही लस्स्या खायला गेलो. हे ऑफिसला कामाला असतात, रोज रोज खातात लस्स्या. आईस्क्रीम आहे ना, आईस्क्रीम ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला कामाला आहे आणि रोज पेटवत असतो तिथं.
नाही आपण नाही. हा ती मॅडम नाही.
काय बोलणार आता, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. माझ्याकडे रेनकोट एकच आहे, माझ्याकडे तेवढाच आहे, याच्याकडे रेनकोट नाही, त्यामुळे थांबलेलो आहे आम्ही.
बोललेलो पहिले गेले होते. मी वापरतच नाही रेनकोट.
फोर व्हीलर मधून फिरतात, त्यामुळे कसं कामाला कसं फोर व्हीलर मधून फिरतात, त्यामुळे काय रेनकोट रेनकोटची गरज नाही.
काय बोलतो मॅडम ती काय बोलतो बोलतो. विषय आहे का?
फक्त मी आल्यावर फक्त टू व्हीलर वरून फिरतो असं. मी रेनकोट घातलाय आणि यांना छत्री घातला नाही. आता निघालेलं, पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाही. निघालेलं आहे आम्ही. असा रेनकोट घातलाय, गाडी पुसतोय. रेनकोट आणायला नको, आलशी पण. चल आलेला आहे आता. आणि भाऊ भिजला आहे. छत्री उघडली होती पण काय भिजायला होणारच होतं. अशा रीतीने आलेला आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही बघा. तर आता आलोय भावाच्या रूमवरती इथे रत्नागिरीमध्ये आणि अशा पद्धतीने इथे इथे काम करत असतो. त्याचा डेस्कटॉप वगैरे कम्प्युटर वगैरे इथे आहे, म्हणजे तो काम करत असतो. पाऊस जोरदार लागतोय, गारटलेला एकदम. माझ्याकडे रेनकोट होता तो भिजला, चेंज करतोय आता. जेवायला बसलोय आता, तर या तुम्ही सुद्धा जेवायला. मस्त आहे की काकीच्या हातचं जेवण आहे. दरवेळी जेव्हा रत्नागिरीत येतो तेव्हा भावाकडे जेवायला असतो कायम, काय टेन्शन नसतं. तर आता आपण जेवूया. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, जबरदस्त लागतंय. घरी तरी जाऊ दे आम्हाला. बेकार पाऊस लागतोय. आणि आता निघालोय मी, बस पकडायची आपल्याला. मित्राकडून जेवण वगैरे निघालेलं आहे. तर खूप छान जेवण केलं होतं काकीने, दरवेळी छान जेवण करतात त्या. आणि कधी पण आलो ना रत्नागिरीत की टेन्शन नसतं, काकींच्या हातचं जेवायला मिळतं मस्त की. मित्राकडे गाडीवरून इकडे फिरायला मिळतं. रत्नागिरी फिरायचं म्हटल्यावर ती गाडी आपल्याकडे पाहिजे. जर गाडी नसेल तर इकड तिकडची कामं आटपत नाहीत पटकन. तर माझी एक दोन कामं आटपली, एक जे काम आहे ते राहिलं आहे तसंच, तर ते आता नाही होणार. बघू नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा नक्की करू आपण. तर आत्ता निघालोय, आता बस बघायची मला पहिली. बस मिळाली की तिथून मग जाकादेवीमध्ये जायचं आहे. ते थांबलोय आता, बसची वाट बघतोय. रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे सगळं हे खड्डे वगैरे झाले तिकडे. लवकरच रस्ता होईल, दिवाळीपर्यंत तो हायवे होईल कदाचित. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.